नवीन पाणी जुळजुळवाणी, नव्या युगाचे गाते गाणी गाते गाणी, चाले नांगर चाले फाळ, माती बघते वर आभाळ, बी पेरा मग शेतात, रास भरूया पोत्यातुनी पोत्यातुनी, नवीन पाणी जुळजुळवाणी, नव्या युगाचे गाते गाणी गाते गाणी. तर होय मंडळी, आज आपण सुरुवात केलेली आहे आपल्या एका बेसूर गळ्याने. <laughs> तर मंडळी रामराम, कशा आहात? मजा आहात ना? मजेत असायलाच हवं. तर तुमचा भाऊ RAVI VARANDE घेऊन आला एक भन्नाट व्हिडिओ, ज्याची आठवण, ज्याची आतुरता तुमच्या सगळ्यांना होती. का तर आता सीझन चालू आहे आता पावसाचा. मी दुबईमध्ये आहे, दुबईमध्ये पाऊस नाही, मी इंडियाचं सांगतोय. आपल्या इकडे सीझन चालू आहे पावसाचा. पाऊस म्हटल्यावरती शेती आली, शेती म्हटल्यावरती ते त्याच्यानंतर ते रोपा लावणं असेल, नांगरणं असेल, नंतर ते नाही का पेरणी, कापणी, XYZ हे सगळं मी केलं आहे काही वर्षापूर्वी, परंतु आता लक्षात नाही आहे. तर तो पार्ट आला आणि तो पार्ट आला की असं वाटतं, मनामध्ये कुतूहल निर्माण होते की अरे जर आपल्या इंडियामध्ये शेती होते तर दुबईमध्ये होत असेल का? आणि जर मी शेतकरी आहे तर मी दुबईमध्ये जाऊन काम मिळवू शकतो का? होतं ना, वाटतं ना कोणाला तरी? कोणाला वाटलंय का? वाटलं असेल तर कमेंट करून सांगा, कारण तुमचा भाऊ आज त्या सगळ्यांवरती एक तुम्हाला भन्नाट असा व्हिडिओ देतोय, तो पूर्ण बघा. तर मी आता बेडवरती बसलोय, त्यामुळे बॅकग्राऊंड हा इग्नोर करा. बॅकग्राऊंड गेला बुर उडत. ओके, सो आता विषयाकडे येऊ. विषय असा होता की तुम्हाला वाटतंय की दुबईमध्ये शेती करतात का? दुबईमध्ये शेतकरी काम आहे का? आणि जर शेतकरी काम असेल तर शेतकऱ्याला पगार किती आहे? तर पहिला प्रश्न म्हणजे दुबईमध्ये शेतकऱ्याला काम आहे का? होय, शेतकऱ्याला काम आहे दुबईमध्ये. आणि दुबईमध्ये शेती करतात, नाही असं नाही. हा शेती, मी शेती बोलतोय हं. शेती म्हटल्यावरती आपल्या डोक्यामध्ये एकच येतं, शेती म्हटल्यावरती भाताची शेती, ऊसाची शेती, असं नाही आहे. इकडे नाही का, दुबईमध्ये थोडं वेगळं आहे. दुबईमध्ये शेती कशाची असते तर खजुराची शेती असते. आणि त्या खजुराच्या शेतीच्या झाडाची राखण करण्यासाठी, त्या निगा राखण्यासाठी जे लोकं ठेवतात ना, ते शेतकरी असतात. आता आपण शेतकरी म्हटल्यावरती आपल्या डोळ्यासमोर येतो शेतकरी म्हटले खांद्यावरती नांगर टाकलेला, पाठी नाही का खुरपं असतंय, त्याच्यानंतर ते बैल वगैरे घेऊन तो शेतकरी दुबईमध्ये नसतोय. दुबईमध्ये शेतकरी काय असतोय ते मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ देईल तुम्हाला, क्रॉप करून मी तुम्हाला दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये. तुम्ही बघशीला की शेतकरी नक्की काय म्हणजे कशाची निगा राखतो ते मी सांगेल पण तुम्हाला हळूहळू.
त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. तर अशातला भाग आहे. दुबईमध्ये शेती ही कशाची केली जाते तर खजूरची. तर त्या खजूरच्या शेतीची राखण करण्यासाठी एक व्यक्ती ठेवला जातो, तो शेतकरी असतोय दुबईमध्ये. तर त्या शेतकऱ्याला पगार किती असतोय? तर मग तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची आहे. म्हणजे जेवढं मी पाहिलं आहे, जेवढं मी ऐकलं आहे, जे दुबईमध्ये शेतकरी असतात ना, म्हणजे खजूरची जे काय राखण करतात, तर ते काम करणारे मोस्टली 99% हे पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशचेच असतात. आपला इंडियन रेअरली रेअरली मिळतो, अदरवाईज नाही. आपले इंडियन हे नसतात त्याच्यामध्ये जास्त करून. म्हणून ह्याच्यावरती तुम्ही शक्यतो जास्त व्हिडिओ पाहिले नसतील की दुबईमध्ये शेतकरी, कारण आपल्या इंडियातला कोण नसतो जास्त करून, हे पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशचेच असतात. का ह्याचं पण कारण सांगतो तुम्हाला का, तर त्यांचा पगार. तर त्यांचा पगार असतोय 1200 दिरम. 1200 दिरम म्हणजे आपल्या इंडियाचे झाले 12 दोन्ही 24, 25, 26 हजार रुपये. तुम्ही मला सांगा, आपला एक marathi शेतकरी असेल किंवा इंडियातला कोणता पण शेतकरी घ्या, 24,000साठी आपली ते काय बोलतात त्याला कर्मभूमी, जन्मभूमी सोडून येणार आहे का आपली माती? अरे आपले जे शेतकरी आहेत ना भावानो, ते कट्टर शेतकरी आहेत, म्हणजे आपण मानतो त्यांना. म्हणजे काही हो, किती संकट येवो, ऊन, वारा, पाऊस, काही वादळ येवो तुमचं, कधी कधी पाऊस एवढा, अवकाळी पाऊस एवढा पडतो की शेती वाहून जाते, कधी कधी पाऊस पडत नाही, शेती करपून जाते उन्हाने, तरी शेतकरी काय बोलतात त्याला, म्हणजे डगमगत नाही, तो शेती करत राहतो. म्हणून आपला कोणताच शेतकरी दुबईसारख्या देशामध्ये काय, तुम्ही बाहेरच्या कोणत्या पण देशामध्ये घ्या, शेती करण्यासाठी जाणारच नाही. कारण त्याला माहिती आहे शेतीत हा पैसा फक्त आपल्या इंडियामध्येच आहे. अरे इंडिया बाहेरच्या देशामध्ये भाजीपाला असेल ते पुरवते, बाहेरच्या देशांना इंडिया पुरवते, गहू असेल, तर आपले शेतकरी का जातील बाहेर? आता तुम्हाला वाटेल की अरे यार भावा, मग का आम्हाला आता मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आलोय. ठीक आहे ना, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कळेल तरी की दुबईमध्ये शेती आहे, परंतु ती शेती खजूरची आहे, ना की आपली भात, भुईमुंग ह्या प्रकारची शेती आहे. नाचणी, गहू, ज्वारी अशी नाही आहे शेती. त्यामुळे तुम्हाला कळलं पाहिजे, क्लिअर राहायला पाहिजे यार प्रत्येक गोष्ट. माझं एकच मोटिव्ह आहे, तुम्हाला दुबईबद्दल तुम्ही आतापर्यंत भरपूर काय गैरसमज ऐकले असतील ते सगळे दूर करायचे आहेत मला दुबईबद्दलचे. कळलं काय? तुम्हाला कळलं पाहिजे की दुबईमध्ये नक्की काय सीन आहे, काय चाललंय. आणि तुमचा भाऊ बसला आहे ते दुबईमध्ये.
<laughs> हे सगळं क्लिअर करायला. तर मंडळी, एवढंच मला व्हिडिओ सांगायचं होतं. आणि खरंच तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला असतील तर खरंच खूप thanks, धन्यवाद, मनापासून आभार. आणि हा अजून एक, मी जे सुरुवातीला गायलेलं गाणं बेसूर आवाजाने, ते कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून जर खरंच चांगलं असेल तर मी परत नाही गाणार. <laughs> तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata, bye bye, see you.